नमस्कार मित्रांनो, नवीन एका ब्लॉग मध्ये स्वागत आहे तुमचा. दोन तीन महिने झालं हे वाल लावेल होता आम्ही. आता दिवाळीच्या टायमाला याजल फुलं आली. किती लवकर वाल लावला तरी दिवाळीच्या टायमाला फुलांना शेंगा येतात. आमच्या दोन तीन दिवस झाला सारखा पाऊस पडतो. आमच्या कधी पाणी पडतो, सकाळ दुपार संध्याकाळ रात्रीची सुद्धा पक्का पाणी पडतो. वावरात भरपूर काम, पण पाणीच उघडत नाही. आता पाणी उघडलं, आता आम्हाला जायचं कांदा लावायला. पाणी उघडल्यात कांदा लावून घ्यावा म्हणून लवकर. तुमची वहिनी केळा झाडाला केळा पिकेल देखलात म्हणून घे खोडून आपल्याला खायला. झाडाला पिकेल केळा लय गोड लागत. दोन तीन दिवस झाला रोप उपटून ठेवलेला आहे. चांगला चांगला रोप लावायचा आणि खराब रोप टाकून द्यायचा आहे. पूर्ण वावरवाला आणि गाई वडून कांदा लावायचं म्हणजे अवघड गोष्ट आहे, पण थोडासाच रोप आहे त्याच्यामुळे लवकर लावून घ्या म्हणून. दोन तीन वाफ लावून झाला, आता पाट बांधून परत लावायचा. पण आवडे गाळात पाट बांधणं सोपा नाही, त्याच्यामुळे दांडा मोडेल पावडीचा वापर करणार आम्ही. हे पावडीना वावर बांधायला सोपा जातं. दोन तीन वाफ बांधलात आणि पाणी परत सुरू झालंय. थोडाच रोप राहिला तेवढा लावून द्या ना काय माहिती. आम्हाला छोटे शेटना फोन केलता का आपल्याला खेकडा पकडायला जायचं आहे. आम्ही घरी येऊन स्प्लेंडरला किक मारून डायरेक्ट वाईटू खेकडा पकडायला. पण आमची रस्ता ब्रँडेड आहे त्याच्यामुळे हळूहळू जायला लागत, नाही तर गाडी सरकल्यावर डायरेक्ट वावरात. आमची गाडी भिजल्या कोठे बंद पडत आहे. आता गाडी बंद पडायचा तिसरा टाइम आहे. दाजी किका मारून मारून थकलाय पार. कशी तरी कटाळून गाडी चालू केली. दाजील म्हणून आपण पडलो चालल, पण गाडी नको बंद पडून द्या, कारण एकदा गाडी बंद पडल्या लवकर चालू होत नाही. आम्ही आमचे ब्रँडेड रस्त्याला कटाळून आलो डायरेक्ट गोंदे फाट्यावर, पण आमची टीम आम्हाला टाकून पुढे जायला आहे. आता त्यांचं गवशीत गवशीत जायला लागेल रस्त्यानं. त्यांना गवसाच्या नादात आपला पेट्रोल खपून जाईल, त्याच्यामुळे जीवाचे पेट्रोल पंपावरून थोडासा पेट्रोल टाकून घेतला. आम्हाला गाडी लोटायला लागत, त्याच्यामुळे आमची गँग आम्हाला टाकून गेली. आम्हाला खूप जायचं तेच माहिती नाही, त्याच्यामुळे आम्ही डायरेक्ट एकशे वीसच्या स्पीडनं चालू आहे. फायनली आम्हाला आमची टीम सापडली. गँगला म्हणू चला तुम्ही पुढे, आम्हाला काय माहित नाही, आम्ही येतो तुमचे मागा. आमचा लोकेशन आहे तिथं आम्ही पोहोचलो. आणि इथं हॉटेलला ऑफर आहे अनलिमिटेड थाळी, म्हणजे किती खा पोट दुखस तोपर्यंत खा, तरी पण त्या तुम्हाला देणार. इथं हॉटेल पशी गाड्या लावायच्या. इथून पाय पाय मग आपल्याला धरणात जायचं आहे. आपली बाकीची गँग पुढे आहे, बाकीची गँग माग आहे. आमच्या लोकेशनवर जायचं पण रस्ता लय बेकार आहे, जस काय आम्ही जंगलातून प्रवास करू राहिला असं वाटू राहिला आहे. किटीवरून पाणी भरपूर वाहत, त्याच्यामुळे हळूहळू यायला लागत. फायनली आपला जुगाड तयार झालाय. आता या पाण्यात टाकायचा किती खेकडे येतात हिरो आपण. तर मित्रांनो पहिलाच खेकड मा पकडलाय, साईज पण एक नंबर आहे. सोपे पद्धतीने खेकडा पकडायला ही ट्रिक भारी आहे. आणि मित्रांनो माझं युट्यूब चॅनल सुद्धा युट्यूब चॅनल सुद्धा जाऊन भेट द्या. युट्यूब चॅनलचं नाव आहे Vinu Official Fishing, नक्की युट्यूब चॅनलला जाऊन भेट द्या. दुसरा खेकडा पकडला आमचे मोठे दाजींनी. एक खेकड्याची साईज मस्त आहे. आमच्या दोऱ्यांना खेकडा लागायला सुरुवात झाली आहे.
कॅमेरा लय खेकडा कोंबड्या रात्री यारा याच कोंबड्या रात्री लावायची फुकाट लय खेकडा लय यारा फुकाट खेकडा खंडायची नाही, आत पाहिजे नाही लय. आम्ही डायरेक्ट रोख मध्ये धरतो आतडे आणून रोख मध्ये, आणि त्याशिवाय याची डावाली पिशी भरूनच.
आमच्या दाजीन पहिल्यांदा खेकड धरलाय, ते जाऊन बाय घाबरत
पक्का फुकटे पहिल्यांदा धरली.
तर मित्र वाकी सगळं कोंबडी आणि त्याला खेकडा या आता फेकून द्या हुय्या. ए, एक नंबर. या कोंबडी खाता आम्ही याला का तू
कोंबडी लावून.
या आम्ही त्यांच्या जागा धोका करू राहिलो रोख मध्ये, यांना फसवून आणू राहिलो. लय काटाळू मागा लय उत आलता खेकडाला मेले. आता आम्हाला फसवलाय लय होता थांबून ठेवला. आता आता ना आला आता.
तर मित्रांनो भरपूर खेकडा पकडले आम्ही. आता घरी जायचं, आता संध्याकाळ झाली. मित्रांनो व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि फॉलो करायला विसरू नका. खेकड्यांचा व्हिडिओ जर बघायचा असेल तर कमेंट करून नक्की सांगा, आम्ही पुन्हा एकदा जाऊ. तर चला भेटू आता पुढल्या ब्लॉग मध्ये आणि लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.